निवडणूक आयोग हे भाजपचं चमचेगिरी करणारा आयोग आहे असं वक्तव्य विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. नेमकं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे काय म्हणाले सविस्तर बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
काल खामगावच्या सभेतही सांगितलं, आम्ही सगळ्यांनी आता उलट्या जोरात ट्विटरवर, आमच्या सगळ्या सोशल मीडियावर व्हायरल केले, आमच्या जाहीर कार्यक्रमात वाजवतोय. मोदी बजरंगबली की जय म्हणून मतदान करा म्हणतात ते चालतं. अमित शहा आम्हाला मतदान केलं तर श्रीरामाची यात्रा करू हे चालतं. आणि या महाराष्ट्राचं जे कुलदैवत ते जर जय भवानी चालत नसेल तर मला असं वाटतं या देशाचं दुर्दैव आहे. निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीची चमचेगिरी करणारा आयोग झालेला आहे, अशा प्रकारची स्थिती आहे.
एक विचार फक्त, एकनाथ शिंदे असं म्हणाले, आता माझ्यावर टीका करताय, ज्यावेळेस मी सुरतला चाललो होतो त्यावेळेस मला खूप फोन केले आणि इतकंच नाही तर अगदी बाबा अरे तूच मुख्यमंत्री हो आणि परत हेही सांगण्यात आलं होतं. हे सत्य आहे?
बरोबर आहे ना, हे सत्य आहे, हे सत्य आहे. त्याच्या आधीसुद्धा एकनाथ शिंदे साहेबांना उद्धवजी ठाकरे साहेबांनी बोलावून घेतलं होतं. मग वाटतं त्याची तारीख 20 मे किंवा त्याच्या आधीची आजूबाजूची 20 एप्रिल वगैरे त्याच्या आजूबाजूची असू शकते. आणि त्यावेळेस या सगळ्या गोष्टी उद्धवजी ठाकरे साहेब त्यांना बोलले होते की आम्ही असं असं ऐकतोय. त्यांनी त्याला नकार दिला होता, मी कशी शिवसेना सोडेल असंही म्हटलं होतं.
हम्म.
आणि नंतर असंही म्हटलं होतं की मी काही करू शकत नाही, मला भारतीय जनता पार्टीनं पूर्णपणे आवळून ठेवलेलं आहे, नाही तर मला जेलमध्ये टाकतील, मला जेलमध्ये काही जायचं नाही आहे, अशा प्रकारची सुद्धा भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
हम्म. पण असंही म्हणाले होते का की हो तुम्ही मुख्यमंत्री हो, मी बाजूला होतो?
हे तर आधीच म्हटले होते ना, आधी त्यांचं नाव पक्षाच्या ह्याच्यात, त्यांचं नाव आधी फार आधीपासूनच पहिल्याच,
नो नो, अडीच वर्षानंतर ज्यावेळेस हे सगळे जेव्हा उद्धव ठाकरेंनी ऐकलं की फुटणार आहे, ही लोक निघून जाणार आहेत, त्यावेळेस.
हां, मला असं माहिती नाही म्हटले होते का नाही म्हटले, परंतु बाबा आपण ठीक आहे, काही वेळा दिवसांनी आपण सगळे एकत्र बसू, सगळ्या महाविकास आघाडी चर्चा करू आणि मला तर काही त्याची फार इच्छा नाही आहे, तुम्हाला मी करू शकतो अशा प्रकारचं ते बोलले असावे असं मी कानावर ऐकलेलं आहे. परंतु तुम्ही वापस या, सगळ्यांनी एकत्र बसा, मला कारण मला एकट्या निर्णय नाही घेता येणार असं बोलले असतील साहेब.